मेथीच्या दाण्यांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात करता का? मेथीच्या दाण्यांचा उपयोग तुमची त्वचा आणि केसांसाठी कसा करायचा हे तुम्हाला माहिती आहे का? हाय, नमस्कार, मी वेदश्री ताम्हणे, लोकमत सखीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण मेथीच्या दाण्यांचा उपयोग आपली त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी कसा करायचा ते पाहणार आहोत. मेथीच्या दाण्यांचे फायदे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मेथीमुळे केस तुटणं तसंच केस गळण्याची समस्या सुद्धा कमी होते. मेथी फेस पॅकमुळे चेहऱ्यावरील जी एजिंगची लक्षणं असतात ती सुद्धा कमी होतात. मेथीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट, अँटी रिंकल, मॉइश्चरायझिंग आणि त्वचा मऊ करण्यासाठी उपयुक्त असलेले पोषक तत्व हे आपल्याला खूप फायद्याचे आहेत. या घटकांमुळे आपल्या त्वचेवरती नैसर्गिक चमक येते. मेथी यकृतातील विषारी पदार्थ काढून टाकते आणि रक्त शुद्ध करायला मदत करते. दररोज मेथी पाण्यामध्ये भिजवून तुम्ही खाऊ शकता. मेथीच्या दाण्यांचा उपयोग चेहऱ्यावर कसा करायचा ते पाहूयात. एक चमचा मेथीचे दाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवा. दुसऱ्या दिवशी बियांमध्ये बेसन आणि दही मिसळून त्याची एक पेस्ट बनवा आणि ती तुमच्या त्वचेवरती लावा. मेथी त्वचेला एक्सफोलिएट करून त्वचा उजळायला मदत करते. डार्क सर्कल्स, अपुरी झोप, ताणतणाव, सतत कम्प्युटर समोर बसून डोळ्यांवरती दुष्परिणाम होतात. यामुळे डोळे सुजणे, डोळ्यांखाली काळी वर्तुळं तयार होणे यासारखे प्रॉब्लेम्स तयार होतात. डार्क सर्कल्समुळे आपल्या सौंदर्यामध्ये बाधा येऊ शकते. या त्रासातून सुटका मिळवण्यासाठी मेथीच्या दाण्यांचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. यासाठी दोन चमचे मेथीचे दाणे भिजत ठेवा. दाणे नीट भिजल्यानंतर ते दुधामध्ये वाटून घ्या. जाडसर पेस्ट तयार करा. ही पेस्ट तुम्ही तुमच्या डोळ्यांखाली लावा आणि सुकल्यानंतर कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून टाका. सुरकुत्या, मेथीमधील पोषक घटकांमुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. दह्यामध्ये मेथी पावडर मिक्स करून चेहऱ्यावरती लावा. ही पेस्ट सुकल्यानंतर चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून टाका. आठवड्यातून एकदा हा घरगुती उपाय करून पहा. निस्तेज त्वचा तसंच चेहऱ्यावरील सुरकुत्यांची जी काही समस्या असेल ती सुद्धा यामुळे दूर होईल. दह्यामुळे त्वचा मऊ होते आणि नैसर्गिक स्वरूपातील मॉइश्चरायझर आपल्या त्वचेला मिळतं. मुरमांची समस्या, मेथीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. या घटकांमुळे आपल्या त्वचेला मॉइश्चरायझर मिळतं, त्यामुळे कोरड्या त्वचेची समस्या कमी होते. चेहऱ्यावरील मुरुम दूर करण्यासाठी मेथीचे दाणे गरम पाण्यामध्ये उकळल्यानंतर थंड करून घ्या. त्यांची पातळ पेस्ट तयार करा. ही पेस्ट चेहऱ्यासाठी टोनरच्या स्वरूपात वापरा. यामुळे चेहऱ्यावरील मुरुमांची समस्या कमी व्हायला मदत होईल. पण जर का तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर तुम्ही हा उपाय करू नका.
याशिवाय अपचन आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर रात्री एक चमचा मेथीचे दाणे पाण्यामध्ये भिजत घालून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते रिकाम्या पोटी प्या. त्याने तुम्हाला डायजेशन सुरळीत व्हायला मदत होईल. आता मेथीच्या दाण्यांचा उपयोग केसांवर कसा करायचा ते पाहूयात. पांढऱ्या केसांवरती रामबाण उपाय. लहान वयामध्ये केस पांढरे होण्याची समस्या हल्ली वाढली आहे. केस पांढरे होऊ नयेत यासाठी मेथीच्या दाण्यांचा आपला हेअर केअर रुटीनमध्ये समावेश करून घ्या. मेथीच्या दाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात पोषण तत्वांचा समावेश असतो, त्यामुळे आपले केस पांढरे होत नाहीत. मुठभर भिजवलेल्या मेथीच्या दाण्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करा, पांढऱ्या केसांची समस्या दूर होईल. पण पुन्हा एकदा सांगतेय, तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर आधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या, मगच हा उपाय करा. केस तुटणार नाहीत. मेथीचे दाणे विटामिन आणि खनिजांचा उत्तम स्रोत आहेत. हे घटक आपल्या केसांसाठी खूप आवश्यक असतात. मेथीची पावडर आणि नारळाचं तेल एकत्र करून केसांना लावा. आंघोळ करण्यापूर्वी हा उपाय करा. आपल्या केसांना आणि टाळूला हलक्या हाताने मसाज करा आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर केस कोमट पाण्याने धुवून टाका. नारळाचं तेल आणि मेथीमुळे केस मजबूत होतात. पुढचं आहे कोंड्यापासून सुटका. मेथीच्या दाण्यांमध्ये अँटी फंगल गुणधर्म असतात. मेथीचे दाणे केस मॉइश्चराईज करतात. मेथीची पेस्ट केसांना लावली तर कोंड्याचा त्रास कमी होतो. मेथीची पेस्ट लावणं तुम्हाला आवडत नसेल तर मेथीच्या पाण्याने केस धुवू शकता तुम्ही. या पद्धतीने मेथीच्या दाण्यांचा वापर आपला ब्युटी केअर रुटीनमध्ये करा. त्वचा आणि केसांशी संबंधित समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी हे उपाय तुम्ही करू शकता. पण तुम्हाला कोणतीही शंका असेल तर हे उपाय करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. सो या टिप्स कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून सांगा. Lokmat Sakhiचं हे यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.